अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी सर्वप्रथम तुम्हाला आपले सरकार या पोर्टलला सर्च करायचं आहे आणि ते सर्च केल्यानंतर VLE log इनला क्लिक करायचं आहे. VLE log इनला क्लिक केल्यानंतर पण VLE log in तुमच्याकडे असणं महत्त्वपूर्ण आहे आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला नवीन टॅबवर आपण जाऊ आणि त्या VLE पोर्टलच्या टॅबवर गेल्यानंतर तुम्हाला बरेच ऑप्शन दिसतील. त्यातील तुम्हाला आपत्कालीन सेवा तसेच आधार प्रमाणीकरण या टॅब दिसेल आणि आधार प्रमाणीकरण या टॅबवर क्लिक केल्यानंतर त्याच्या खाली नैसर्गिक आपत्ती वेगवेगळ्या टॅब दिसायला लागतील. मात्र ही e-KYC करणं अनिवार्य आहे आणि ही KYC केल्यानंतरच तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर याच्यामध्ये जातीचे प्रमाणपत्र, त्याच्यानंतर केंद्र सरकार, SSC प्रमाणपत्र अशा वेगवेगळ्या टॅब दिसतील. पण आधार प्रमाणीकरण टॅबच्या खाली तुम्हाला नैसर्गिक आपत्ती, शेती पिके नुकसान आणि मदत हे टॅब दिसेल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट जे मेन पेज आहे त्या पेजवर रिडायरेक्ट व्हाल. बघा, आता हे नवीन पेज उघडलं. या पेजवरती सर्व माहिती विचारलेली आहे की तुमचा विशिष्ट क्रमांक, शेतकऱ्याचं नाव, त्याच्यानंतर त्याचा गट नंबर, त्याचा आधारनुसार नाव इत्यादी माहिती या जागेवर विशिष्ट क्रमांक टाकल्यानंतर सर्च केल्यावरती तुम्हाला पुढची माहिती लगेच दिसेल. तर पुढची माहिती दिसल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम ह्या जागी तुमचा मोबाईल क्रमांक आणि त्याच्यानंतर आधार क्रमांक ह्या दोघांची माहिती द्यायची आहे आणि ती माहिती दिल्यानंतर तुम्हाला e-KYC म्हणजे आधार KYC असा ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला लगेचच त्याची प्रिंट काढायची आहे आणि हे केल्यानंतर लगेच तुमच्या खात्यावर पैसे येतील. मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. धन्यवाद.